नमस्कार, मी सायली मराठे. सध्या आपण आहोत गारगोटी येथे आणि गारगोटी येथेच अ, राज्य शासनाच्या सामाजिक विकास निधीमधून अ, सामाजिक विकास योजनेतून कोल्हापूर जिल्ह्यातील पहिलेच भुदरगड तालुक्यातील गारगोटी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या वास्तू उभारणीच्या शुभारंभ प्रसंगी येथे अ, भुदरगड तालुक्यातील तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक लोक असतील, त्याचबरोबर भरपूर संख्येने लोक उपस्थित आहेत आणि आपण जाणून घेऊयात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत या निमित्ताने. नाव सांगा तुमचं.
माझे नाव बकुळा राजेंद्र कांबळे.
ओके. अ, काय वाटतंय तुम्हाला आज अ, या वास्तूचा, एवढ्या मोठ्या वास्तूचा शुभारंभ येथे होतोय?
खूप छान. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यामध्ये गारगोटी येथे आमदार साहेबांनी पाच कोटींचा निधी उपलब्ध करून आमच्या समाजाला खूप मोठं योगदान दिलं आहे. आम्हाला या सर्व महिलांना अभिमान वाटतो की आमच्या इथे एवढा मोठा अ, या वास्तूचा अ, एवढ्या भागात पहिल्यांदाच अ, हे होते.
अ, तर एकंदरीतच अ, लोकांकडून आनंद व्यक्त होत आहे. धन्यवाद.